मित्रांनो, Sankalp Vardicha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, अनेक उमेदवार वर्षानुवर्षे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात. U P S C, M P S सीद्वारे घेण्यात येणारी परीक्षा उत्तीर्ण होणं हे देखील देशातील लाखो तरुणांचं स्वप्न आहे. या परीक्षेसाठी तरुण जीवतोड मेहनत घेतात. दरवर्षी देशातील लाखो तरुण सरकारी अधिकारी होण्यासाठी अर्ज करतात, परंतु त्यापैकी फारच कमी विद्यार्थी ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतात. इतर परीक्षांच्या तुलनेत स्पर्धा परीक्षा अत्यंत अवघड मानली जाते. परीक्षेच्या तीन टप्प्यांमधील तिसरा आणि अत्यंत अवघड मानला जाणारा टप्पा म्हणजे मुलाखतीचा टप्पा असतो. मित्रांनो, M P S C, U P S C तसेच इतर सरकारी नोकर भरतीच्या मुलाखतीत आणि लेखी परीक्षेत सामान्य ज्ञानाशी संबंधित असे प्रश्न विचारले जातात. जाणून घेऊया असेच काही प्रश्न आणि त्याची उत्तरे. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न, आपल्या देशातील सर्वात जुना जिल्हा कोणता आहे? आपल्या भारत देशातील सर्वात जुना जिल्हा कोणता आहे? तर पूर्णिया हा भारतातील सर्वात जुन्या जिल्ह्यांपैकी एक आहे आणि तो सतराशे सत्तर मध्ये ईस्ट इंडिया कंपनीने अस्तित्वात आणला होता. कोणता? पूर्णिया हा जिल्हा भारतातील सर्वात जुना जिल्हा आहे. दहा रुपयांचे नाणे बनवण्यासाठी किती खर्च येतो? तर दहा रुपयांचे जे नाणे असते ते बनवण्यासाठी किती रुपये खर्च येतो? दहा रुपयाचे नाणे बनवण्यासाठी तीन रुपये इतका खर्च येत असतो. लक्षात राहू द्या मित्रांनो, दहा रुपयाचे नाणे बनवण्यासाठी तीन रुपये इतका खर्च येतो. भारतातील कोणते राज्य कधीही इंग्रजांचे गुलाम झाले नाही? तर भारतातील असे कोणते राज्य आहे जे इंग्रजांचे कधीही गुलाम झालेले नाही? तर गोवा हे एकमेव राज्य आहे जे कधीही इंग्रजांचे गुलाम झाले नव्हते. लक्षात राहू द्या, गोवा हे कधीही इंग्रजांचे गुलाम झाले नव्हते. इस्रायलच्या जवळपास बरोबरीच्या भारतातील राज्याचे नाव सांगा. तर इस्रायल हा देशाच्या बरोबरीतील भारतातील राज्याचे नाव सांगा. तर भारतातील सर्वात लहान राज्यापैकी एक मिझोराम हे इस्रायलच्या बरोबरीचे आहे. लक्षात राहू द्या, इस्रायलचे क्षेत्रफळ केवळ एकवीस हजार नऊशे सदतीस चौरस किलोमीटर आहे आणि मिझोरामचे क्षेत्रफळ जे आहे ते एकवीस हजार एक्क्याऐंशी चौरस किलोमीटर इतके आहे. त्यामुळे भारतातील मिझोराम हे राज्य इस्रायलच्या बरोबरीचे राज्य आहे. भारतातील सर्वात श्रीमंत राज्य कोणते आहे? तर भारतातील सर्वात श्रीमंत राज्यांच्या यादीत महाराष्ट्र राज्य हे पहिल्या क्रमांकावर आहे. लक्षात राहू द्या, महाराष्ट्र हे श्रीमंत राज्यांच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आहे. फुलपाखरांमध्ये इतक्या रंगांचे नमुने येतात कुठून? तर मित्रांनो, फुलपाखरू आपल्या रंग पंखांच्या रंगबेरंगी पॅटर्नमुळे सर्वांना आकर्षित करतात. फुलपाखरांच्या पंखामध्ये असे आकर्षक नमुने तयार होण्याचे मुख्य कारण म्हणजे रंगद्रव्य, जे सामान्य रंगासाठी जबाबदार असते. या फुलपाखरांचा रंग बदलत नाही. लक्षात राहू द्या. सीमांत गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? सीमांत गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर खान अब्दुल गफार खान यांना सीमांत गांधी या नावाने ओळखले जाते.
टॅपरूट वनस्पतींचे कशापासून संरक्षण करते? टॅपरूट वनस्पतीचे कशापासून संरक्षण करते? तर टॅपरूट वनस्पतींचे कीटकांपासून संरक्षण करतात. तर टॅपरूट जे आहे ते वनस्पतींचे कीटकांपासून संरक्षण करतात. आशियातील लास वेगास कोणत्या शहराला म्हणतात? आशियातील लास वेगास असे कोणत्या शहराला म्हणतात? मकाऊला आशियातील लास वेगास असे म्हटले जाते. रक्तगट कोणी शोधला ते सांगता येईल का? तर कार्ल लँडस्टेनरने रक्तगटचा शोध लावला होता. मित्रांनो, शेवटचा प्रश्न बघा, कोणत्या ग्रहाला इव्हिनिंग स्टार असे म्हणतात? तर कोणत्या ग्रहाला इव्हिनिंग स्टार असे म्हटले जाते? तर शुक्र या ग्रहाला इव्हिनिंग स्टार असे म्हटले जाते. लक्षात राहू द्या, शुक्र या ग्रहाला इव्हिनिंग स्टार असे म्हटले जाते. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.